नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपले स्वागत.
तो तुम्हाला दिसेल की अजूनही तसं ट्रॅडिशनली तसंच आहे. आणि ह्या एरियामध्ये साधारण अठ्ठावीस जेनेरा आणि अडीचशे बांबू स्पेसिस हे एका एवढ्या एरियामध्ये, हा एरिया आपल्या लगतच आहे, म्हणजे नॉर्थ ईस्ट ज्याला म्हणतो आपण, तिथं हा तुम्हाला एरिया दिसेल. आणि म्हणून आपल्याकडे सुद्धा पॉलिसी मॅटर म्हणून जर तुम्हाला काही करायचं असेल तर तो चीनचा जो लगतचा भाग आहे नॉर्थ ईस्ट, तो सगळ्यात चांगला झोन आहे की जिथं बांबूचं सक्सेसफुल आपल्याला प्रोडक्शन करता येईल. आणि नुसतं प्रोडक्शन नाही, त्याचं हार्वेस्टिंगसुद्धा. आता तिथला जो थायरोस्टेचिस बांबू आहे तो आपल्या इथंपर्यंत येतो ट्रान्सपोर्ट, म्हणजे त्याला ट्रान्सपोर्टला किती पैसे जात असतील मला माहीत नाही. काही बांबू ऑर्नामेंटलसुद्धा आहेत, त्या ऑर्नामेंटलमध्ये वापरायला पाहिजेत. त्यातल्याच एका रिजनमध्ये त्यांचं म्युझियम आहे, तिथं मोठं बांबूचंच फक्त गार्डन आहे. पूर्ण इंडस्ट्री ही बांबू बेस, दुसरं तुम्हाला त्या भागामध्ये काही मिळणार नाही. आणि आत्ता कदाचित सत्तर ऐंशी टक्के शेअर हा बांबूचा फक्त चीनमधला आहे, जगाचा. एवढं त्यांचं बांबूचं म्हणजे मास्टरीच आहे, जिथं तुम्हाला पोहोचणं तेवढं सोपं नाही.